नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बघत आहोत iyatta dahavi विषय घेत आहे मराठी कुमार भारती यातील आठवा पाठ आहे वाट पाहताना. तर या पाठाचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, या आधीचे सुद्धा जे पाठ आहेत, जे कविता आहेत, या सगळ्याचे स्वाध्याय ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्यासाठी वेगळी प्लेलिस्ट बनवली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व स्वाध्याय बघू शकता. तर चला विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण आपल्या स्वाध्यायाला सुरुवात करतो आहोत. प्रश्न पहिला, आकृती पूर्ण करा आणि यातील अ लेखिकेने बालवयात उन्हाळ्याच्या सुट्टीत अनुभवलेल्या गोष्टी, तर त्या कोणत्या आहेत बघा. पहिला, अंगणातले हजारी मोगऱ्याचे झाड. सकाळी सकाळी शनिवार वाड्यात जाऊन वेचून आणलेली बकुळीची फुले. माठातले वाळा घातलेले पाणी. आई आत्याची कुरडया पापड्यांची घाई. अंगणभर पसरलेली वाळवणे आणि कैरीची डाळ आणि पन्हे. तर या सगळ्या गोष्टी लेखिकेने बालवयात उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये अनुभवलेल्या आहेत. पुढे प्रश्न आ, पुस्तकांच्या वेगळ्या जगात लेखिकेला भेटलेल्या गोष्टी. त्यामध्ये पहिला, न पाहिलेले देश. दुसरा, न पाहिलेली माणसे. न अनुभवलेले प्रसंग. न जळणाऱ्या थक्क करणाऱ्या अनेक गोष्टी. प्रश्न ई, पोस्टमनची गुणवैशिष्ट्ये. त्यामध्ये पहिला, नुसता पत्रे पोहोचवणारा सरकारी नोकर नाही, भला माणूस आहे. दुसरा, माणसा माणसामध्ये भावनेची नाती निर्माण करणारे पूल आपल्या मुलाला दाखवतो. आणि तिसरा, म्हातारीचे वाट पाहणे सुखाचे करणारी रीत जाणतो.
त्यानंतरचा प्रश्न, लेखिकेला वाट पाहायला लावणाऱ्या गोष्टी, तर त्या कोणत्या आहेत बघा. कोकिळाचा कुहू कुहू आवाज, परीक्षेनंतरची सुट्टी, गोष्टी, कवितांची पुस्तके, त्यातील अनेक गोष्टी, उंबराच्या झाडावर बसणारा पोपटांचा थवा आणि कविता. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, व्हिडिओ एंड पर्यंत नक्की बघा. बघूयात प्रश्न दुसरा, कारणे शोधा. यातील अ, आवाजाची वाट पाहण्याचं सार्थक व्हायचं कारण. उत्तर आहे, आवाजाची वाट पाहण्याचं सार्थक व्हायचं कारण पहाटे कुहू कुहू ऐकू यावा आणि रात्री झोपताना बाळगलेली इच्छा पहाटे पहाटे पूर्ण होई. आ, म्हातारीच्या तोंडावर समाधान पसरायचं कारण. उत्तर आहे, म्हातारीच्या तोंडावर समाधान पसरायचं कारण दूर परगावी राहणारा आपला मुलगा आपली आठवण काढतो व आपल्याला तो त्याच्याकडे नेणार आहे या कल्पनेने तिचे मन सुखायचे. प्रश्न ई, पुस्तक वाचण्याची वाट पाहण्यात उन्हाळ्याच्या आधीचा काळ लेखिकेला वेड लावायचा कारण. उत्तर, पुस्तक वाचण्याची वाट पाहण्यात उन्हाळ्याच्या आधीचा काळ लेखिकेला वेड लावायचा कारण पुस्तकातून भाषेची शक्ती, लेखकांच्या प्रतिभेची शक्ती समजू लागली होती. प्रश्न ई, पोस्टमन मनाचाच कोरपत्र वाचतो कारण. उत्तर, पोस्टमन मनानच कोरपत्र वाचतो कारण त्या म्हातारीला पुत्रभेटीचा आनंद मिळावा आणि तिचे शेवटचे दिवस समाधानात जावे अशी पोस्टमनची इच्छा होती.
प्रश्न तिसरा, तुलना करा. यामध्ये व्यक्तीशी मैत्री आणि कवितेशी मैत्री. तर चला बघूयात यातील फरक. आपण त्या व्यक्तीला हाक मारतो, तिच्याकडे धावतो, मनसोक्त गप्पा मारतो, ती व्यक्ती प्रतिसादही देते. व्यक्ती हवी तेव्हा भेटू शकते. पण कवितेशी मैत्री केली तर कविता तिच्याकडे धाव घेऊनही भेटत नसे. मात्र ती प्रसन्न झाली तर कधी कधी धावत येऊन भेटे. कविता मात्र खूप वाट पाहायला लावते. हा आहे या दोन्हीतील फरक. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनललाही पटकन सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न चौथा, वाट पाहणे या प्रक्रिये या प्रक्रियेबाबत पुढील मुद्द्यांना अनुसरून लेखिकेचे मत लिहून तक्ता पूर्ण करा. चला, असा हा तक्ता आपल्याला पूर्ण करण्यास सांगितलेला आहे. तर याचं उत्तर बघा. वाट पाहणे प्रक्रियेतील समाविष्ट गोष्टी, यामध्ये दुःख, काळजी, अस्वस्थता, तडफड इत्यादी असतं. त्यानंतर वाट पाहणे प्रक्रियेतून माणसाने शिकायच्या गोष्टी, धीर धरणे, संयम बाळगणे, एखाद्या गोष्टीवरचा विश्वास घट्ट करणे इत्यादी. आणि वाट पाहण्याचे फायदे, सुखाची चव वाढते, यशाची गोडी वाढते, प्रेमातील मायेतील तृप्ती वाढते, आयुष्याबद्दलची ओढ वाढते. प्रश्न पाचवा, स्वमत. पाठाच्या म्हणजेच वाट पाहताना हा जो पाठ आहे, शीर्षकाची समर्पकता तुमच्या शब्दात सांगा. विद्यार्थ्यांनो, आपण उत्तर बघत आहोत. अरुणा ढेरे यांचा वाट पाहताना हा अत्यंत हृदय ललित लेख आहे. जीवनातील एक मूलभूत महत्वाचे तत्व या लेखात त्या उलगडून दाखवतात. तसे पाहिले तर माणूस वाट पाहत पाहतच वाटचाल करीत असतो. प्रत्येक पावलावर त्याच्या मनात नंतर काय होईल, माझ्या स्वप्नांप्रमाणे कल्पनेप्रमाणे घडेल ना, अशी तगमग असते. हीच तगमग त्याला पुढे जायला, जीवन जगायला लावते.
हे तत्व लेखिकांनी अनेक उदाहरणांच्या सहाय्याने स्पष्ट केले आहे. चला उदाहरण बघूयात. सुट्टीतील सगळ्या गोष्टी जगायला मिळतील या आशेने लेखिका सुट्टीची वाट पाहत. अनेक अनोळखी प्रदेश, माणसे, प्रसंग यांचा सहवास घडवणाऱ्या पुस्तकांची वाट पाहणे अत्यंत रमणीय होते. उंबराच्या झाडावर बसणाऱ्या पोपटांच्या थव्यामुळे हिरवेगार बनलेले ते झाड पाहून लेखिकांचे मन हळवे, कोमल होऊन जाते. त्यातच त्यांच्या कवितांची मुळे रुजतात. वाट पाहण्याने त्यांची निर्मितीशीलता जागृत होते. आत्याची वाट पाहताना त्यांचे मन अस्वस्थता आणि अनामिक भीती यांनी भरून जाते. या सर्वात जगण्याचाच अनुभव होता. अस्वस्थता, हुरहुर, दुःख, तगमग, शंकाकुलता हे सारे भाव पोस्टमनला भेटलेली म्हातारी तसेच शेतकरी, वारकरी भक्त यांच्या चेहऱ्यावर लेखिकांना गवसतात. अशा प्रकारे जगण्याच्या मुळाशीच वाट पाहण्याची भावना असल्याचे भान लेखिका या लेखातून वाचकांना देतात. म्हणून वाट पाहताना हे शीर्षक अत्यंत समर्पक आहे. बघा विद्यार्थ्यांनो, आपण खूप छान प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहिलं आहे. व्यवस्थित तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून हे उत्तर व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. आता प्रश्न आ, म्हातारीचं वाट पाहणं सुखाचं करण्यासाठी पोस्टमनने केलेल्या युक्तीबाबत तुमचे मत लिहा. उत्तर, एखादी निर्जीव वस्तू पोचती करावी त्याप्रमाणे तो पोस्टमन पत्रे देत नसे, कारण पत्रे ही निर्जीव वस्तू नसतात. ती माणसांच्या सुखदुःखांनी, आशा आकांक्षांनी भरलेली असतात. त्यात माणसाचे मन असते, हृदय असते. पत्रांचे हे स्वरूप चित्रपटातल्या त्या पोस्टमनने जाणले होते, म्हणून तो अंध म्हातारीला मुलाचे काल्पनिक पत्र वाचून दाखवतो. ते पत्र खोटे असते.
मजकूर खोटा असतो. त्या अंध म्हातारीच्या मुलाचा स्पर्श सुद्धा त्या पत्राला झालेला नसतो. पण म्हातारी सुखावते, तिचे उरलेले दिवस आनंदात जातात. या विपरीत स्थितीने पोस्टमनचे मन कळवळते, पण म्हातारी सुकवणे हे अधिक मूल्ययुक्त होते. आपल्या मुलालाही तो पोस्टमन हीच उदात्त शिकवण देतो. मुलातला माणूस जागा करतो. माणसाशी माणसासारखे वागण्याची ही महान शिकवण होती. प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांना असे माणूसपण शिकवले पाहिजे, तरच मानवी समाजाला भविष्य आहे. प्रश्न एक, वाट पाहणे एरवी सुखाची गोष्ट नसली तरी अनेक गोष्टींचे मोल जाणवून देणारी आहे. या विधानाची सत्यता पटवून द्या. चला विद्यार्थ्यांनो, उत्तर बघूयात. वाट पाहताना या पाठात लेखिकांनी जीवनाचा एक सुखमंत्रच सांगितला आहे. वाट पाहणे हा तो मंत्र होय. कोणत्याही गोष्टीसाठी पाहायला शिकले पाहिजे असे त्यांचे सांगणे आहे. वाट पाहणे हे तसे कधीच सुखाचे नसते. आपल्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी, एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपले मन अधीर झालेले असते. मन शंकेने व्याकुळ होते. हवी ती गोष्ट आपल्याला मिळेल का असा प्रश्न मनात काहूर माजवतो. एखादी गोष्ट वाट न पाहता चटकन मिळाली तर ती गोष्ट आपली जीवाभावाची आहे की वरवरची आहे हे कळायला मार्ग राहत नाही. इच्छा तात्काळ पूर्ण झाल्यास आपल्याला आनंद मिळेल हे खरे आहे, पण आपण कदाचित वरवरच्या गोष्टीमध्ये बुडून जाण्याची शक्यता असते. अधिकाधिक वाट पाहिल्यामुळे आपली खरी ओढ कुठे आहे हे कळते.
म्हणजेच आपल्याला खरोखर काय हवे आहे, नेमकी कशाची गरज आहे हे कळून चुकते, जे आपल्या दृष्टीने मोलाचे आहे हे शोधण्याची दृष्टी या वाट पाहण्यातून मिळते. आपल्या दृष्टीने मोलाच्या असलेल्या गोष्टी मिळाल्या तर आपले जीवन समृद्ध होते. समृद्ध जीवन जगणे हेच तर प्रत्येक माणसाचे ध्येय असते. म्हणून वाट पाहणे त्रासाचे असले तरी अनेक गोष्टींचे मोल ओळखण्यासाठी ते उपयोगी ठरते, हे खरे आहे. विद्यार्थ्यांनो, इथे आपल्या या पाठाचा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल, चॅनललाही पटकन सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आपण पुढच्या पाठाच्या स्वाध्यायामध्ये. धन्यवाद.